शिरूर नगरपरिषदेच्या वतीने मालमत्ता करधारकांचे कर वसुलीसाठी कर विभागाच्या वतीने एक मोहीम उघडण्यात आली असून कर विभागाचे सर्व कर्मचारी आता कर वसुलीसाठी कार्यालयाच्या बाहेर पडलेले आहेत. या त्यांच्या वतीने नागरिकांना कर भरण्याचे आवाहन करण्यात येत आहे. त्यानिमित्ताने कर निरीक्षक यांनी.
नमस्कार, मी अक्षय दिगंबर बनगिनवार, कर निरीक्षक, शिरूर नगरपालिका. सन दोन हजार चोवीस पंचवीसची मालमत्ता कर वसुली मोहीम ही शासनाच्या निर्देशानुसार शिरूर नगरपालिकेने सुरू केलेली आहे. शिरूर नगरपालिकेची एकूण मागणी ही अकरा कोटीच्या जवळपास असल्यामुळं शासनाच्या निर्देशानुसार शंभर टक्के वसुली करणं हे अगत्याचे झालेले आहे. त्याच्यामुळे वसुली जर शंभर टक्के नाही झाली तर शासनाकडून जे योजना मिळणाऱ्या आहेत ते नगरपालिकेला मिळणार नाहीत. त्यामुळे शिरूर नगरपालिकेमार्फत सगळ्या मिळकतधारकांना आवाहन करण्यात येते की त्यांनी आपल्याकडे असलेला मालमत्ता कर आणि पाणीपट्टी कर लवकरात लवकर नगरपालिकेमध्ये भरणा करावा. त्याच्यासाठी डिजिटल प्लॅटफॉर्म सुद्धा नगरपालिकेने उपलब्ध करून दिलेला आहे आणि इथून पुढं जप्तीची कार्यवाही देखील नगरपालिकेमार्फत करण्यात येणार असल्यामुळं नगरपालिकेचं एकच आवाहन राहील की जपरी जप्तीसारखी अप्रिय घटना टाळण्यासाठी आपण लवकरात लवकर मालमत्ता कर आणि पाणीपट्टी कराचा भरणा करून जप्तीसारखी अप्रिय घटना टाळावी. धन्यवाद.